साईडला होतो एका साईडला.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही जरा चाललो आहे नदीवरती. हे बघा, इकडे जायची आपली तयारी चालू आहे, दाखवतो तुम्हाला. इकडे गळ बांधतात तिथे जायला.
किती पाहिजे?
चल तर भाई, बघा दाखवतो काय काय करतात, गळ कसा बांधतात वगैरे ते आपण दाखवतो तुम्हाला. हे बघ, इकडे गळ बांध, नदीवर जायची तयारी चालू आहे.
मस्ती करशील?
गळ बांधताय.
सॉरी बोल, सॉरी बोल,
तुम्हाला माहिती.
हे बघा,
मोठ्याने बोल. सॉरी बोल. आंघोळीला जाशील?
आप्पा इथे गळ बांधतायत.
जा.
हो, पाकिटातले बस झाले.
नक्की ना?
दोन बांधलेले आहेत, हे बघा,
या पाकिटात तंगू ह्याचे पण काढू का?
आंघोळीला जाशील?
दोन बांधलेले आहेत.
नक्की?
रंगी भेटली.
सॉरी बोल,
हे बघा कसं बांधलंय,
रंगी भेटले.
मोठ्याने बोल. आंघोळीला जाशील ना?
अजून बांधतात. हे बघा, मोठे गळ आहेत, मोठ्या माशाचे. हे काय तुमचं काय चाललंय ते इकडं?
जा.
तुमचं काय चाललंय?
हाय कर, हाय हाय
बघा.
हे हात दाखव, टाटा कर.
बोल.
हे
जा आंघोळीला.
हा बघा कसं बांधलंय.
इथं उभा राहा, पायावर उभा राहा.
हा बघ, ते एक्स्ट्रा आहे ते आता तोडून टाकायचं. एक्स्ट्रा दोरा आहे तो. कसं बांधतात गळ.
हे अशी नाही करायची, पकड रे. हे अशी, हे अशी मारायची बोचाला. चला चला निघा, चल.
निघाट किती पण काय झालं ते सुटत नाही.
बांधू तुला परत,
कोणाला ताईला पण हवंय.
बांधू,
बाप्पा कुठे गेला?
बांधू तुला परत,
हा हा, झोपला होता.
बांधू. चल आंघोळीला.
काय कसला व्हिडिओ करतोय?
तर चला आपण आता निघाले नदीवर जायला. हे बघा आम्ही निघालेलो आहे. ओम्यादानी आहेत, योग्यादा आहे, बाबूदा आहे, साहिल आहे, अजून भाव येतोय तो काय तो बघा. इकडे वरती घर आहे आपलं. बघा, इकडे पाणी पूर्ण मळ्यात नाही, पाणीच आहे, उपलाट झाली आता. जाऊया इकडून आता खाली नदीवरती. आपल्यासोबत सहावा मेंबर पण आहे, सातवा बाळू पण निघालेला आहे. संध्याकाळचे मस्तपैकी 5:30 वाजले. तर आपले 6:30 वाजेपर्यंत सर्व काम होईल, मग आपण घरी येऊ. काळोख तोपर्यंत काळोख पडेल. मग आता इथूनच खालती जाऊया.
इथून डायरेक्ट नदीत जाऊ आपण मळ्यातून. काय करतोय रे बाळू, काय करतोय? आपण खालच्या मळ्यात आलेला आहे मस्तपैकी. हे भात वाटतं कोणी केलंच नाही शेत, हे शेत कोणी केलंच नाही. पूर्ण आता हे झालंय बघा. सह्याद्रीवरती अजून धुकंच आहे, ते क्लिअर होतच नाही. असं पूर्ण वातावरण. मी आल्यापासून तर अजून पाऊस धड पडलाच नाही, तर कालपर्यंत तर जोरदार पाऊस पडत होता. तर जाऊया नदीत. हे बघा, आपण नायरीच्या वाटेवरती आहेत. उन्हाळी वाट आहे. होळीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल आपण इथून गेलेलो तिकडे त्यांच्या होळीसाठी, आपण तिथे आलेलो आहे. हे बघा, तिकडे गड लावायला गेला कोणाला मधल्या शेरणीजवळ, कारण तिथे मासा लागण्याची शक्यता आहे. असंच आपल्याला जायचं आता. आपल्याकडे टोटल 30 गुल आहेत, गळ आहेत. बघूया, असंच आता पुढे पुढे दाखवतो, जेवढं भेटेल तेवढं शूट करायला. तिसरा गळ आता इथं लावतोय. खालच्या साईडला आपण 2 लावलेले, तर ते तिसरा. असंच लावत लावत जाव लावत आपल्याला वरती जायचं आहे. हे बघा नदी. बघा, इथे एक गळ बांधतो. आता जे आपण हे गळ लावतोय ना, ते आपण सरळ सकाळी यायचा काढाय बघायला. बघूया कसं कसं काय काय भेटणार आहे. सकाळी लवकर यायला लागेल, 6 वाजता तरी यायला लागेल तर फायदा आहे. तर बघूया, झाले 4-5, 5 गड लावून झाले, अजून खूप लावायचे. 30 गड आहेत आपल्याकडे. या चला. बाळू कुठे गेला? आणि हे बघा, हे आपल्या खेकड्यांसाठी ड्रम, खेकड्यांचा जाला. तुम्ही बघितलं असेल कोकणात जास्त करून आता याचाच उपयोग होतो. आता पहिले आपले ह्याचे वळायचे नाही रे ते चिव्याच्या बांबूचे, आता डायरेक्ट रेडीमेड बनवतात. हे बघा खेकड्याचा. चला वरती जाऊया, अजून आपल्याला खूप गड लावायचे. नदीत जाण्यासाठी बघा जुन्या वाटेने जायला लागतंय. हे बघा, सहजा आता कोण या वाटेने जात नाही, त्याच्यामुळे एवढं जंगल आहे. आपण डायरेक्ट नदीत आलेलो.
बघा समोर बघा, इकडे बांधण आहे, दाखवतो मी आपले बांधणं आहेत वरती माशासाठी, ते पण दाखवतो कसं बांधलेलं असतं, काय असतं ते, आणि त्यात मासे कसे भेटतात. पूर्ण ही नदी आहे आपली. पाणी पण तसं बऱ्यापैकी आहे. काल खूप पाणी होतं, कारण काल पाऊस पडत होता, आज काहीच पाऊस पडत नाही. हे बघा. हा देतो. काय भेटलंय हे बघा जरा, गारगोटीचा दगड.
लागत नाही आता
अरे ते भरपूर जोरात करायला लागतं तेव्हा पेटते ते, याच्याने ना आग पेटते. पेटवतोय, नाही पेटणार सर, अशी नाही पेटणार,
बोला.
याच्याने खरंच आग पेटते. हा. पहिले लोक ह्याच्याने जेव्हा रानात वगैरे जायचे ना, त्या ह्याच्याने आग पेटवायचे. खेकड्याचा ड्रम बघा कसा लावतात. हो, त्याची एक रशी आहे ना, ती पहिली असं झाडाला बांधून घेतात आणि त्याच्यानंतर हे बघा कसं लावतात. आणि त्याच्या आतमध्ये आपण गांडूळ वगैरे किंवा दुसरं काय टाकू शकतो, जे खेकड्यांना वास येतो असं.
दगड बिगड तुला काय
हे बघा इथे ठेवलंय तो ड्रम, तिथे टाकलाय कॅन, आणि त्याच्या बाजून दगडी वगैरे लावतो त्याच्यावरती, आणि त्याला ते मागच्या झाडाला बांधून ठेवलंय, म्हणजे पाणी जरी आलं ना तरी तो वाहून नाही जाणार. हे बघा कसं लावलंय एकदम पद्धतशीर. पहिले हेच आपण बांबूचं चिवा जो असतो त्याच्यापासून बनवायचे, आता हे डायरेक्ट रेडीमेड can असतं त्याच्यापासून लावतात. ते बनवायला पण सोपं असतं त्याच्यामुळे. ठेवतोय रे. सकाळी बघूया आता किती याच्यात खेकडे भेटतायत ते. तिथे जाऊन गळ लावतो बघा आपला कमरेभर पाणी. ह्या शहरातून आपला एक मासा गेलेला गेल्या टायमिंगला, पण आता ते लावू शकत नाही. पाणी बघा किती भरपूर आहे पाणी. हे बघा, हे आपली धामणकोंड आहे. मे महिन्यात आपण इकडेच आंघोळ करतो. हे बघा, बघूया आता तिकडे जाऊन. हे बघा आमची धामणकोंड आहे, पूर्ण कातळातून पाणी मधून येते बघा, एकदम खतरनाक. हे बघा पाणी एकदम मस्त पाणी. आणि इकडे वरच्या साईडलाच बांधण आहे आपलं, इकडे जाणार आहोत. आणि तुम्ही मे महिन्याला फोटो बघत असाल बाजूला, आणि आत्ताचा बघा, हे बघा हे आत्ताच आहे आणि हा मे महिन्यातला आहे. बघा कसं एकदम मस्त. तो आता वरती जाऊया आपण, बांधण बघूया. आपलंच आहे पण बांधण, याच्यात मासे चढणीचे मासे असतात ह्याच्यात चढतात. बघा.
हे पूर्ण वरतून येणारं पाणी आहे, त्याच्यावरून पडतं. मग खाली माशांचा पाळणा लावला. मासे आहेत ना, उड्या मारणार त्या ह्याच्यात पडणार आतमध्ये. हा पाळणा मासा. हे असा जुगाड आहे एक आपल्या कोकणातलाच मासे पकडायचं. हो, जाऊया वरती आता. इथे काय चान्स नाही आपल्याला गड लावायला, डायरेक्ट आता वरती गेल्यावर लावूया. पाणी एकदम कसं सफेद सफेद दिसतंय. हे बघा, आधी ते बघायला गेलं हे बघा, एकदम प्युअर पाणी सर्व सफेद झालंय. काय काय हे पण आपलंच बांधण आहे. काय भेटलंय? करवंद काढतो. मला वाटलं मासे गोळा करतोय. बघा
आता आली.
हे बघा, आतून बघा कसं दिसतंय. एकदम खतरनाक दिसतं आतून. त्याच्या आतमध्ये मासे बघा, वरती एकदम मस्तपैकी खाली धबधबा. नदी जवळच आहे, त्याच्यामुळे मासे इकडून वरती करताना ते भेटून जातात. ते किती गळ झाले बांधून माहिती आहेत काय? 12 गळ बांधून झाले आतापर्यंत. अजून आपल्याला अजून 18 गळ बांधायचे आहेत. काळ पण पडत आलाय. ही आपली जुनी विहीर आहे, ही जुनी विहीर आहे, तर ती यूज नाही करत. चला, 12 झाले, त्यातून 18 बांधायचे आहेत. ते बघा समोर पण बांधलं नाही. ते बघा, ते नदीच्या इकडे जाय म्हणून इकडे मासे भेटण्याचे चान्सेस आहेत. झालेला बघूया आता, गळ बांधतायत, किती टाइम लागेल अजून बघूया. बघा झाडं वगैरे बघा किती वाहून आलेत नदीला. हे बघा पूर्ण झाडंच उपटून घेऊन आले. त्या साईडला एक आहे, खूप झाडं वगैरे वाहून आलेत. थांबा दाखवतो त्या साईडला. हे बघा केवढं मोठं झाड आलंय पाण्याने वाहून. बघा, सगळं नदी पूर्ण साफ करत आलंय पाणी. खूप पाऊस पडलेला तेव्हा 4 दिवसापूर्वी. चला जाऊया, आपल्याला गड लावायचे आहेत अजून.
मागे तुम्ही बघू शकता कसं पाणी एकदम संत वाहत आहे. बघा. बाळू चल. बघा कुठून आता क्रॉस करेल बघा. बघा. नाही त्याला जमत आहे, घाबरतोय. बघा. केला क्रॉस. आपल्याला पण क्रॉस करायला लागेल. आलाय बाळू. बघा पाऊस आलाय, समोर धबधबे दिसतात, एवढे क्लिअर दिसत नाही. बघा वातावरण एकदम कसा ढगाळ पूर्ण झालाय. तो पाऊस आता लगेचच पडणार आहे. बघा पूर्ण ढगाळ झालाय. बघा थोडेच गड आता राहिलेत आपले, चालले होते तेव्हा तिकडे बांधतायत आणि आम्ही दोघं चाललोय असे पाण्यात. तिकडे बांधतात बघा. बघूया आता कसं किती टाइम लागतो अजून. 7:30, 7:45, 6:45 तरी वाजले. घरी जायचंपर्यंत आपल्याला वाटतंय 7:30 होतील, काळोख होईल. आणि थोडे 5-6 तरी गळ बांधायचे. इथे पाणी एकदम कसं नदी एकदम लांब राहायच्यामुळे पाण्याचा फोर्स एवढा नाही आहे. लॉकडाऊनमध्ये ना या माळ्यामध्ये आम्ही खूप मासे पकडलेले होते. रात्री 1:30-2 वाजता खूप मासे भेटलेले आम्हाला या माळ्यांमध्ये. पुन्हा पाणीच पाणी असतं इकडे. आम्ही तेच बघायला आलेलो कुठे एखादा मासा असला तर.
लाईट गेलेली, लाईट आली ना त्या साला उठला.
तर आपले आता सगळे गल लावून झाले, आपण निघाले घरी. वाजले 7:30. तर डायरेक्ट उद्या सकाळी येऊया आपण गल बघायला. तर डायरेक्ट आपण सकाळी भेटूया. डायरेक्ट सकाळी वेळ दाखवतो तुम्हाला. सकाळी किती वाजता येऊया रे?
5 वाजता.
7 वाजता?
5 वाजता.
5 वाजता. आपण 5 वाजता येऊया, तर तेव्हा भेटूया आपण. चला तर म्हणजे आता सकाळचे 6 वाजतात आणि आम्ही आले आता नदीवरती. आता मेंबर पण वाढलेत, साहिल आणि बाब्या आणि भावा आणि पम्यादा पण आहे. अजून आप्पा पण येतात पाठवून. काय नदीत काय भेटते का आपल्याला, जे रात काल आपण गळ लावले संध्याकाळी ते बघूया. आता डायरेक्ट नदीत गळ काढताना बघूया, दाखवतो तुम्हाला. तो काल आपण जिथे पहिला गळ लावला तो बघायला जातो, काय भेटतंय का.
दुसरा वेळ पण बघून येतात, तिकडे पण काय नाही भेटलं. बघूया वरच्या अजून आपल्याकडं आपण 23 गड लावलेले आहेत. बघूया आता कुठल्या गळामध्ये लागतं. हे बघ, खेकड्यांसाठी लावलेला, बघूया त्यात काय भेटलंय काय. आवाज येतोय काय? तर बघूया त्यात काय आहे काय, आहे काय आहेत. एक दोन आहेत, बस झाल्या. चला मोठे आहेत ते.
लागला पाहिजे ते.
पर्यंत आपण आलेलो आहे. 7-8 गल तरी काढून झाले, अजून काय भेटलेलं नाही, काहीच नाही लागलं गळाला आज. बघूया आता इकडे वरच्या अजून आहेत आपले गल, 5-6 तरी अजून आहेत. इथे एक खेकड्यांचा लावलेला आहे, बघूया त्यात किती भेटत ते. अजूनपर्यंत आपले गल झाले 17-18 गल झाले. आप्पा पण होते आपल्या मगापासून, माहिती नाही मला ते. बघूया आता इकडे काय भेटतंय काय एवढ्या चान्समध्ये, कसं अजूनपर्यंत आपला तरी काय नाही लागलं. असे प्रत्येक वेळी भेटायला जायचं नसतं. बघूया आता काय त्याच्यात पण आहे चार पाच बारक्या बारक्या 4-5 भेटले.
हा तिथं.
तर गळांना तर काय नाही भेटलं. बघूया डब्यातनं काय किती खेकडे आहेत त्या. घरी गेला तर बघूया किती खेकडे भेटल्यात आपल्याला. बघा आपल्या खेकडे भेटलेले बघा कसं काय. आता आता ह्याच्यात फडक्यात अजून आपल्या मुंबईला नाही आहेत खेकडे.
बांधायची स्टाईल.
प्लॅस्टिकच्या पिशवीत
बघा
मेलास काय मेला रे गोट्या.
मेली असेल, मेली असेल.
शी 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 इकडे वळ, तिकडे काढ जा.
शी नको, इथं काढू. ते बाहेर काढतो.
काढ जा.
बघा कसं बांधतोय बघा फडक्यामध्ये.
ते पण डबल डबल
काय रे गोट्या.
बांधलं नाही बघ अशी पूर्ण.
अरे तिकडे काढ ना एका साईडला.
पोरांना चाय सांगता.
कोण ठेवते?
कोण पितील अशीच.
मम्मी.
गुडगुडले.
जाम बांधा रे.
मी नाही करतो.
आता पुन्हा.
आपण दातडी आहे. ती काय नाव आहे ती आत.
खेकडे बघायला आलाय
काय?
बाहेर ठेवून ये, बाहेर ठेवून ये, बाहेर ठेवून ये.
माझे. खेकडे बघ, खेकडे बघ.
तिन्ही पण मेल्या.
नको, नको, ए, आम्ही नाही.
आली बघ, पकड. ही बघ आली.
काय गोट्या तिने पण मेल्या.
हे पूर्ण कालवण गेलं ते.
अशी का लावतोय उलट? अशी उलटी लाव.
काय करतायत?
बरं, मोठी होती रे, मी मारलीच तिला.
मोठी होती तुला.
मोठा खेकडा.
घे, झालं धर.
हीच मोठी का तीच मोठी? रडतो काय रे?
ए म्हणून तशी.
अरे काय आलं, चावली काय?
त्यात पाच होत्या, याच्यात दोन भेट.
पकड पकड. अरे गेली गेली.
गेली ती आता. किरवी कुठे गेली?
जरा, जरा, जरा.